तुमच्या सर्वांचे मार्गदर्शक वडील बंधू प्रदीपदादा गारटकर हे नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीकरता उभारलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने पक्षाने किंबहुना यापूर्वीच 10-15 वर्षापूर्वी ते आमदार व्हायला पाहिजे होते. कुठं इंदापूरकर कमी पडले ओळखण्यात माणूस काही कळालं नाही, पण यावेळी परत एकदा संधी चालून आलेली आहे. सर्व इंदापूरकरांना विनंती आहे, एक चांगला जनतेतला तळागाळातनं काम करणारा, संघर्ष करणारा एक कार्यकर्ता तुम्हाला या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून पाठवायचा आहे आणि तुमचं एक मत, 5 वर्षात एक मत, दरवर्षी 364 दिवस तुमच्यासाठी, दिवसा असो दिवसा रात्री असो, एक आवाज द्या, 364 दिवस पाठीमागं उभारणारा माणूस म्हणजे प्रदीपदादा गारटकर आहे. आणि असंख्य मोठा मित्रपरिवार, आम्ही नेहमी म्हणताना न झालेले आमदार म्हणतो, त्यांची उंची कामाची आणि जनतेमधले त्यांचं स्थान फार मोठं आहे. आता एक तुम्हाला संधी आहे, जीवापाड 2 दिवस राहिलेले काम करा, रात्रीचा दिवस करा, पण काही करून दादाला त्या खुर्चीवर बसवा आणि नंतर 364 दिवस हाताला धरून हक्काने काम करून घ्या. असा हा दादा आहे. दादांना शुभेच्छा द्यायला आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी आलेलो आहेत पुण्याहून. उद्धव भडसाळकर सर, सकाळचे संपादक, त्याचप्रमाणे आमचे कोंढाण हॉटेलचे मालक सन्माननीय आमचे सरदार गुलाबराव जेधे, भोसरी इंडस्ट्रियल इस्टेटचे युनियन लीडर आणि स्वतःची इंडस्ट्री असलेले व्यंकट अण्णा, त्याचप्रमाणे पुण्याचे कावेरी हॉटेलचे मालक आमचे अध्यक्ष बापू काटपे आणि लिंगायत समाजाचे पुणे शहराचे अध्यक्ष सन्माननीय गुळवे सर, हे आम्ही सर्वजण या ठिकाणी. मी राष्ट्रीय खेळाडू संजय नाईक, दादावर निस्सीम प्रेम करणारा आणि दादाचा सत्कार, पहिला सत्कार इंदापूरकरांनी घेतला की दुसरा सत्कार सारसबागेत मला घ्यायचं फार मोठं, तुम्हाला सर्वांना मी येऊन निमंत्रण देतो. आणि दादा, तुमचा अधिक वेळ न घेता सर्व आया बहिणींच्या शुभेच्छा तुम्हाला, भाऊ या नात्याने आशीर्वाद आहे, रजा घेतो. आणि तुम्ही फक्त फोन करा, उद्या या म्हणलं तर दोघं चौघं येतो परत.
हे महिला असतात, माणसं लहान मोठी थोर, पाऊस असो काही असो, एकही दिवस खंड पडत नाही आणि एकही रुपया घेत नाही. हे व्यायामाची आवड असलेला मनुष्य आहे. कधीच खंड नाही. आता किती वर्ष झाली या गोष्टीला? 20 वर्ष सारसबागेमध्ये. सकाळी तुम्ही 7, 7:30ला आला तर तुम्हाला हा मोठा मोठा ग्रुप सगळ्या पद्धतीच्या एक्झरसाईज करायला दिसतो. ते माननीय संजय नाईक.
म्हाडामध्ये मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होतो, रिटायर झालेलो आहे.
Hats off sir.
येऊ दादा.